स्वप्नांना साकार करण्यासाठी जिद्द, मेहनत आणि संघर्षाची गरज असते. हेच बीडच्या भूमिपुत्रानं आणि महाराष्ट्राच्या सुपुत्रानं दाखवून दिलंय. अविनाश साबळेनं पॅरिस ऑलिम्पिकचं मैदान गाजवत नवा इतिहास रचलाय. ॲथलेटिक्स मधल्या तीन हजार मीटर स्टेपलचेस या प्रकारात त्यानं फायनल गाठली आहे आणि अशी कामगिरी करणारा अविनाश हा पहिलाच भारतीय खेळाडू ठरलाय. दोन हजार एकोणीस मध्ये टोकियो ऑलिम्पिकमध्ये देशाचं प्रतिनिधित्व, दोन हजार सहा ते दोन हजार दहा या दरम्यान औरंगाबाद इथल्या क्रीडा प्रबोधिनीत असणाऱ्या अविनाशनं आतापर्यंत नऊ वेळेला राष्ट्रीय विक्रम केलेत. दोन हजार अठरा मध्ये पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभाग नोंदवताना दोहा इथल्या आशियाई स्पर्धेत रौप्य पदक जिंकणारा अविनाश बारावी नंतर लष्कर सेवेत दाखल झाला. त्यानं गोपाळ सैनी यांचा सदतीस वर्षांपूर्वीचा स्टिपलचेस मधला राष्ट्रीय विक्रम मोडीत काढण्याचा भीम पराक्रमही केलाय. अविनाशनं तीन हजार मीटर अंतर हे आठ मिनिटं एकोणतीस पूर्णांक ऐंशी सेकंदात पूर्ण केलं आणि नॅशनल रेकॉर्ड केला. पण इथंपर्यंत पोहोचणं आणि सातत्य राखण्याचा त्याचा हा प्रवास सोपा नाहीये. बीडच्या आष्टी तालुक्यातील मांडवा इथं अविनाशचा तेरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जन्म झाला. आई वडील वीट भट्टी कामगार. मोलमजुरी केल्याशिवाय पोटाला अन्न मिळायचं नाही. पण लेकरं उपाशी राहू नयेत म्हणून हाडाची काढं आणि रक्ताचं पाणी करून मुलांना शिकवलं आणि याच कष्टाचं आता चीज होत आहे. हेच कष्ट डोळ्यासमोर ठेवून जिद्द, चिकाटी, कष्टाच्या जोरावर अविनाशनं गावाचं, आई वडिलांचं आणि देशाचं नाव रोशन केलंय. अविनाशचा हा धावण्याचा सराव अगदी सहाव्या वर्षापासून सुरू झालाय. त्याची शाळा होती सात किलोमीटरवर घरापासून. तो रोज धावत शाळेत जायचा. सुरुवातीला गरज म्हणून सुरू झालेल्या धावण्यानं नंतर अविनाशच्या जीवनात छंदाचं स्थान मिळवलं. यात त्याच्या आई वडिलांसोबत शाळेच्या शिक्षकांचंही योगदान आहे. यामध्ये कुलकर्णी सर आणि तावरे सरांचं नाव अविनाश नेहमीच घेतो. ते शाळेत पोहोचायला तर मदत करायचेच, पण त्याच्या धावण्यातले गुण ओळखून ते वाढवण्यासाठी देखील प्रयत्न केले. त्याची रेस ही त्याच्यापेक्षा मोठ्या मुलांसोबतही लावली जायची आणि त्यात अविनाश नेहमी जिंकायचा. तेव्हा या क्रीडा प्रकारात लक्ष द्यावं म्हणून अविनाशच्या शिक्षकांनी प्रयत्न केले. घरातील गरिबीमुळे अविनाश कॉलेज करत करत पैशांसाठी इतर कष्टाची कामही करायचा. बारावी पूर्ण झाल्यानंतर avinash sable भारतीय लष्कराच्या पाच महार या रेजिमेंटमध्ये सामील झाला. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये आतापर्यंत भारताच्या खात्यात तीन पदकं आली आहेत. नेमबाजीत भारताला तीनही पदकं मिळाली आहेत आणि आता भारताला चौथं पदक कोणत्या खेळात मिळतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण अविनाशचं यश हे यापेक्षा मोठं आहे. त्याच्या या यशाच्या मागे त्याची कठोर मेहनत, त्याच्या आई-वडिलांचं बलिदान आणि त्याच्या कुटुंबाची अखंड श्रद्धा हे सर्व मिळवण्यासाठी त्यानं किती संघर्ष केला हे तोच जाणतो. त्याचा हा संघर्ष आणि त्याच्या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.